पावसामुळं, त्यामुळं आपण इथं खताचा डोस कसं बारीक बारीक पहा खत टाकलेलं, ठीक आहे, उघडं टाकलं कारण मजूर मिळत नाही आहे, मजुराची खूप टंचाई आहे. आणि शेवटचा तास आपण एक सोडलेला आहे खुडणीचं आणि इथं आपली दुसरी खुडणी सुरू आहे. आणि तुम्हाला सुद्धा सांगतो, जिथं पातळ तूर असेल तिथं शेंडे खुडणी करू नका. जिथं तुमचं झाड योग्य प्रकारे डेव्हलप झालं असेल फक्त अशा भागातच तुम्ही शेंडे खुडणी केली पाहिजे. आणि आता इथं तुम्हाला सांगतो एक जे मर रोग ज्याला म्हणतो आपण, उधळणे, तूर उधळणे, असा एक प्रकार तुम्हाला इथं दाखवतो. आणि माझ्या शेतात सुद्धा ते सुरू झालेली आहे मर रोग. तर त्या मर रोगापासून वाच बचावासाठी आपण काय करू शकतो ते तुम्हाला सांगतो. आणि उद्या त्याची माझी ड्रिंचिंग आहे. इथं बा ज्यावेळेस आपण तूर शेंडे खुडणी केली होती तर इथं बा टीस भऱ्यावर, जमिनीपासून टीस भऱ्यावर इथं तीन फांद्या निघालेल्या आहे, एक दोन तीन फांद्या निघालेल्या आहे, ठीक आहे. त्यानंतर आता हे झाड परत डेव्हलप होत आहे. इथं परत एकदा खुडणी झालेली आहे. बा इथं दिसते तुम्हाला शेंडा खुडलेला इथं, तर इथं खुडणी झालेली आहे. याचा सुद्धा शेंडा खुडलेला आहे बा, दिसते तुम्हाला इथं शेंडा खुडलेला आहे, परत वाढत आहे आता झाड तिथून. तर आता हे झाड कसं डेव्हलप होते ते सुद्धा आपण पुढे पाहू. तर हे सिंगल तास असल्यामुळे हे आपण खुडलं नाही, फक्त कुठं कुठं हातानं खुडलेलं आहे ते, ते दाखवलं तुम्हाला. इथं झाड उधळत आहे पहा, हे अशा प्रकारचं झाड होत आहे. हे मरून जाते झाड, उपटलं तर हळूच उपटलं जाते पहा. आणि इथं काळ्या रंगाची बुरशी वाढते, हे असे गोल लंब गोलाकार चट्टे पडते याच्यावर, हे लंब गोलाकार असे काळे काळे चट्टे पडते तुरीवर आणि हे झाड असं हळूहळू उधळायला लागते. तर याला म्हणतात उधळणे हा रोग. याच्यावर तुम्हाला याच्या गाठी दिसणार नाही, कशाच्या नत्राच्या गाठी दिसणार नाही, एकदम प्लेन मुळा फक्त याला आहे. आणि हे हळूहळू मग या झाडाला कव्हर करते, हे झाड मग बाजूच्या झाडाला कव्हर करते. याच्यासाठी आता आपण उद्या सकाळी याच्यावर ड्रिंचिंग होणार आहे, कारण जमिनीत ओल पुरेशी ओल आहे. तुम्ही पाहू शकता इथं लाडू बनते, या मातीचा लाडू बनते, म्हणजे पुरेशी ओल इथं आहे आणि आपण इथं ड्रिंचिंग आता सहज करू शकतो उद्या. आणि त्याचे कसे रिझल्ट येतात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि ज्याही लोकांनी माझ्या सोयाबीनचा जो विषय होता, सोयाबीन दाखवून देतो, ठीक आहे. पहा अशा प्रकारचं आपलं सोयाबीन आहे आणि यावर्षी सोयाबीन पीक हे सर्वत्र सोयाबीनची पिके होणार आहे, त्याच्यामुळे मी काही मागं राहणार नाही, मला सुद्धा पिके होणारच आहे. परंतु माझं खूप खराब कंडिशन होती, तुम्ही पाहिलं असेल मागं, पहा इथं अजूनही खराब जागा आहेच तेवढी. तर मंडळी आता जे लोक हे लाईव्ह नंतर पाहतील, सध्या तुम्ही म्हणजे कोणी लाईव्ह दिसत नाही आहे, ज्यावेळेस तुम्ही परत लाईव्ह पाहाल त्यावेळेस उद्याची आपली ड्रिंचिंगची जी म्हणजे ड्रिंचिंग राहणार आहे ते ड्रिंचिंग मी तुम्हाला दाखवणार कशा पद्धतीने ड्रिंचिंग त्याच्यावर केली पाहिजे आणि मी कशाची ड्रिंचिंग करत आहोत, तुम्ही कशाची ड्रिंचिंग केली पाहिजे. परत एकदा ज्या सोयाबीन आपलं खराब झालं होतं तिथं जाऊन तुम्हाला एकदा दाखवून देतो आणि त्या सोयाबीनची आज काय कंडिशन आहे, कारण तुम्हाला माझं शेत पाहणं गरजेचं आहे. हा प्लॉट आहे तो जो खराब झाला होता, सोयाबीनची कंडिशन ही आहे. स्प्रे फक्त दोन झालेले आहे याच्यावर, ठीक आहे, फक्त दोन स्प्रे इथं झालेले आहे. सोयाबीनची कंडिशन अत्य अतिशय उत्तम कंडिशन आहे आणि प्लॉट पहा असा भर भरभर भरभरून आहे. तर परत भेटू आपण उद्या सकाळी बा अकराच्या पुढं, अकरा वाजताच्या तेवढ्यात, ठीक आहे.